नमस्कार, Writing Forever या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत, अखेर नमो शेतकरी सन्मान योजनेचा 6वा हप्ता मंजूर, लवकरच होणार पैसे जमा. राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. राज्य सरकारने नमो शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत 6व्या हप्त्याला मंजुरी दिली आहे. लवकरच हा निधी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. याशिवाय मागील काही हप्त्यांची थकबाकी भागवण्यासाठीही सरकारने महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे, ज्यामुळे अनेक लाभार्थी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत. केंद्र सरकारच्या PM किसान सन्मान निधी योजनेसारखीच राज्य सरकारची नमो शेतकरी सन्मान योजना शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरत आहे. काही कारणांमुळे मागील हप्त्यांचे वितरण लांबले होते. आता सरकारने 6व्या हप्त्यासह थकीत हप्त्यांचेही वितरण करण्याचा निर्णय घेतला आहे. मंजूर निधीची माहिती. राज्य सरकारने डिसेंबर 2024 ते मार्च 2025 या कालावधीसाठी 1642.18 कोटी रुपये मंजूर केले आहेत. तसेच यापूर्वी मंजूर होऊनही वितरित न झालेल्या 653.50 कोटी रुपयांचाही समावेश या हप्त्यात करण्यात आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना लवकरच आर्थिक मदतीचा लाभ मिळणार आहे. कधी मिळणार पैसे? योजनेअंतर्गत आतापर्यंत 5 हप्त्यांचे वितरण यशस्वीपणे पूर्ण झाले आहे. 6व्या हप्त्याचा निधी मंजूर झाल्यामुळे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा केले जातील. प्रशासनाने शेतकऱ्यांना आपली बँक खाती तपासून खात्री करण्याचा सल्ला दिला आहे, जेणेकरून निधी जमा झाल्यावर त्याचा त्वरित उपयोग करता येईल. शेतकऱ्यांसाठी मोठा आधार. अवकाळी पाऊस आणि हवामानातील अनिश्चिततेमुळे अनेक भागातील शेतकरी अडचणीत सापडले आहेत. अशा परिस्थितीत नमो शेतकरी सन्मान योजना अंतर्गत मिळणारा हा हप्ता यांच्यासाठी मोठा आधार ठरणार आहे. राज्यभरातील लाखो शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत आणि सरकारच्या या निर्णयामुळे त्यांच्या आर्थिक स्थैर्याला मदत होणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Writing Forever या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.